नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्र निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक जाहीर केल्याबद्दल आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. होणार होणार म्हणून लोक वाट पाहत असतात. नगर परिषदेच्या निवडणुका आज महाराष्ट्र शासनाचे निवडणूक आयोग दिनेश वाघमारे यांनी जाहीर केल्यानं सर्वच सर्वसामान्य राजकीय कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे आणि लोकशाहीची बूज राखल्याबद्दल, लोकशाहीमध्ये नेतृत्व करण्याची संधी लाभल्याबद्दल निवडणूक आयोग दिनेश वाघमारे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून विविध कारणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नव्हत्या आणि त्यामुळं स्थानिक संस्थेचे जे अधिकारी होते, कर्मचारी होते आणि मंत्रालयामार्फत हे कारभार करत होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास म्हणून लोक त्रस्त झाली होती. आणि आता एक संधी दिलेली आहे की निवडणुका जाहीर करून सर्वसामान्य कार्यकर्ता याला नेतृत्व करण्याची संधी आता उपलब्ध झालेली आहे. आता निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता राजकीय पक्षांची जबाबदारी आहे की त्यांनी चांगल्यात चांगल्या कार्यकर्त्यांना तिकीटं देऊन निवडून आणायचं आहे आणि एक लोकशाहीचा उत्सव साजरा करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे मिनी मंत्रालय याला म्हटलं जातं आणि ह्या निवडणुका जाहीर करून महाराष्ट्र सरकारने एक सुखद धक्का दिलेला आहे. 2024च्या निवडणुका महाविकास आघाडी आणि NDA आघाडीमध्ये झाली आणि NDA आघाडीचे भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार हा आता राज्यावर आहे आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे आहेत. आणि सत्ताधारी पक्षाच्या विरोधात महाविकास आघाडीनं निवडणुकीमध्ये मतचोरी होते, मोठ्या संख्येनं बोगस मतदार नोंदवले गेले आणि त्याच्या बळावरच ही सत्ता हस्तगत केली. म्हणून 1 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीनं एक मोठा मोर्चा मुंबईवर नेला होता, मुंबई मंत्रालयामध्ये नेला होता आणि निवडणूक आयोगाला त्यांची मागणी होती की जे दुबार मतदार आहेत किंवा बोगस मतदार जे नोंदवलेले आहेत त्यांची छाननी करू आणि मगच निवडणुका घ्याव्या. परंतु निवडणूक आयोगानं विरोधी पक्ष म्हणजे महाविकास आघाडीचं ह्या गोष्टी ऐकल्या नाहीत आणि निवडणुका आज रोजी जाहीर केलेल्या आहेत. आणि निवडणुका जाहीर केल्यामुळे मनसे मनसे नेते राज ठाकरे, शिवसेना उद्धव गटाचे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या काही लोकांनी याला विरोध केला आणि निवडणुका ह्या निपक्षपाती होत नाहीत, निवडणूक आयोग हा स्वतंत्रपणे निवडणूक राबवणं सक्षम आहे, असं असताना निवडणूक आयोग हा स्वतंत्रता न बाळगता सरकारच्या हातचं बावलं आहे, असं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावर ताशेरे ओढले. तर काँग्रेसच्या वतीनं निवडणूक आयोगांचं स्वागत करून आम्ही निवडणुकीला तयार आहोत असं सांगितलेलं आहे. असं जरी असलं तरी गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांचा दबाव आणि या दबावाला आता शासन कुठेतरी झुकलेलं आहे आणि निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. दिनेश वाघमारे यांनी 3 टप्प्यामध्ये ह्या निवडणुका घेण्याचं ठरवलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगर परिषद आहेत आणि नगरपंचायत आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत नगरपंचायती आहेत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आणि ह्या निवडणुका आता जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांना आता घाई झालेली आहे आपल्याला तिकीट मिळवण्याचं आणि सर्व पक्ष आता आपापल्या कार्यकर्त्यांना तिकीट कसे देतात हेही अवलंबून आहे. सर्व पक्ष, मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, BJP असो, स्थानिक काही पक्ष असो, आघाड्या असो, आता युत्या प्रतियुत्या या ठिकाणी होणार आहे. आणि हे होत असताना चांगल्यात चांगल्या कार्यकर्त्यांना तिकीट देणं ही आता जबाबदारी आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची आता त्या त्या वार्डामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. बोगस मतदान होणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यायची आहे. याद्या पाहायच्या आहेत, जी बोगस नावं असतील त्यांच्यावर फुल्या मारून पारदर्शकपणा आणण्याचा प्रयत्न जर केला तर चांगलेच चांगले कार्यकर्ते या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि लोकशाहीचे पर्व सुरू झालेलं आहे. काही असो, निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये 24 नगर परिषद, 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायताच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. निवडणूक अधिसूचनेनुसार उमेदवारी अर्ज दाखल करण्याची 10 नोव्हेंबर 2025 रोजी सुरुवात होणार आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे 17 नोव्हेंबर 2025. उमेदवार अर्जाची छाननी 18 नोव्हेंबरला आहे आणि अर्ज मागे घेण्याची तारीख ही 21 नोव्हेंबर 2025 रोजी आहे आणि मतदान 2 डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी 3 डिसेंबरला जाहीर होणार आहे. आणि त्यामुळं आता सर्व राजकीय पक्षांची लगबग झालेली आहे. निवडणूक आयोगानं हे जो निवडणूक जाहीर केली त्याबद्दल निवडणूक आयोगाला धन्यवाद. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.